नमस्कार, मी राजेंद्र बरकडे. आत्ता बारामती लोकसभाचं जे इलेक्शन लागलं आहे त्या बारामती लोकसभेचा उमेदवार म्हणून आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक उमेदवार म्हणून मी आपणासमोर येतो आहे. आज तुम्ही सर्व पत्रकार बंधू माझ्या शिवशक्ती धर्मादाय ऑफिसला या ठिकाणी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो.
आपण बारामती लोकसभा निवडणूक लढत आहात, यामागचं नेमकं कारण काय?
बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याचं कारण एकच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने जो आपल्या प्रत्येक मानवाला जो हक्क दिला आहे, संविधानिक जो हक्क दिला आहे, त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येक इलेक्शनमध्ये उभं राहू शकतो. त्या संविधानाच्या दृष्टिकोनातनं मी बारामती लोकसभेचा फॉर्म भरला आहे आणि या माध्यमातून आत्ता जे आपल्या भारत देशाची जे आपण पाहतोय अवस्था, लोकशाही कुठंतरी संपुष्टात येण्याचा प्रयत्न होतोय आणि ही लोकशाही वाचली पाहिजे आणि समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. धनदांडग्यांनीच, मोठ्या मोठ्या लोकांनीच लोकसभा लढवावी का? आज आपण पाहतोय सगळे लोकांनी एक चौकट तयार करून ठेवलेली आहे. ती चौकट म्हणजे जिल्ह्यातले काय मोठे नेते यांनीच फक्त खासदारकी लढवायची, तालुक्यातले काय मोठे नेते असतील त्यांनीच फक्त आमदारकी लढवायची. मग सामान्य कुटुंबातल्या मुलांनी लोकशाहीचं स्वप्न, लोकशाहीमध्ये खासदारकीचं स्वप्न का पाहू नये, हा पडलेला मला प्रश्न आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी या ठिकाणी लोकशाही जागृत राहण्यासाठी मी या ठिकाणी खासदारकीचा फॉर्म भरलेला आहे.
बारामती मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे. याबद्दल तुम्ही प्रचाराचं नियोजन कसं केलं?
बारामती लोकसभा मतदारसंघात गेले 20 ते 25 वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करतोय. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून मी बारामतीतल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी मी पोचलेलो आहे. मी वाघर नावाचा मराठी चित्रपट काढला, तो चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला. त्या चित्रपटाच्या माध्यमातून मी अनेक लोकांपर्यंत पोचलेलो आहे. माझं सामाजिक काम असतं संपूर्ण महाराष्ट्रभर आणि बारामती मतदारसंघात विशेषतः शाळाबाह्य मुलांसाठी दप्तर वाटप असेल, ज्येष्ठांचा सन्मान असेल, माजी सैनिकांचा सन्मान असेल, अशा अनेक गोष्टी मी या मतदारसंघामध्ये गेली 20-25 वर्षे राबवतो आहे. त्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघात एवढा किती जरी मोठा मतदारसंघ असला तरी मी ऑलरेडी तिथपर्यंत पोचलेलो आहे. आणि ज्यावेळेस ह्या लोकसभेचं बिगुल वाजलं त्याच्या अगोदर 6 महिने 6ची 6 तालुक्यामध्ये माझे दौरे झालेले आहेत.
तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही निवडणूक आहे, तर तुम्ही कसे समोर जाणार आहे?
हा तो तर माझा खरा अजेंडा आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आणि धनशक्तीला लोक आता कंटाळलेले आहे. यामध्ये आता आपण पाहतोय की ही धनशक्ती धनदांडगी जी लोक आहेत, राजकारणाचा पूर्ण ऱ्हास होत चाललेला आहे. हे सगळ्यांची एकमेकाची राजकीय सेटलमेंट आहे आणि ती जी राजकीय सेटलमेंट आहे ती त्यांची धनासाठी चाललेली आहे, ती जनतेसाठी चाललेली नाही. आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आता जनसमाजामध्ये एवढा एक भावना एवढी लोकांची उसळलेली आहे की ह्या धनदांडग्यांच्या विरोधात आज लोक मोठ्या प्रमाणात विरोधाभास मला या ठिकाणी जनतेचा जाणवतोय. ज्यावेळेस मी लोकांमध्ये जातोय त्यावेळेस लोक सांगतायत की भैयासाहेब तुम्ही खूप मोठं डेअरिंग केलं आणि तुमच्या डेअरिंगला खरं मानलं पाहिजे, कारण ह्या धनदांडग्यांच्या विरोधात आम्हाला कोणतरी याला सामोरं जाणारा कोणतरी युवक हवा होता आणि तोच युवक म्हणून तुम्ही आज पुढे येत आहे. म्हणून मी ह्या धनदांडग्यांच्या विरोधात जनसमुदाय हाच त्यांचा माझा अजेंडा असेल, धनदांडग्यांच्या विरोधात जनता हा अजेंडा घेऊन मी पुढे पोहोचतोय.
सर, बारामती लोकसभा मतदारसंघ काही भाग, त्यातील काही भागात दुष्काळी म्हणून ओळखला जातो, तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
हां, बारामती भाग हा अनेक तालुक्यांचा भाग, आमचा पुरंदरचा भाग, बारामतीतला भाग, खुद्द पवारसाहेब अजितदादा यांच्यातला अनेक भाग, हे 32 गावं 23 गावं आज दुष्काळी आहेत. तर यामध्ये ह्या लोकांनी आतापर्यंत मला काही प्रक्रिया लोकांसाठी केलेली जाणवलेली नाही आणि आज खूप संताप त्या लोकांमध्ये आहे. आता तुम्ही बोलताल की ह्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर यामध्ये मी लोकांना मोठं आश्वासन देण्यापेक्षा कृतीतून काय काम मला करता येईल या पद्धतीने माझा प्रयत्न राहणार आहे. ज्या धर्तीवर आपण राळेगण सिद्धी बघताय, अण्णा हजारेंचं गाव, पोपटराव पवारांचं हिवरे बाजार गाव बघताय. आज हिवरे बाजार पण खूप दुष्काळी गाव होतं, राळेगण सिद्धी सुद्धा खूप मोठं दुष्काळी गाव होतं. मग आज पोपटराव पवारने असं काय केलं की ते गाव आज दुष्काळमुक्त झालं. मग त्या दुष्काळमुक्तीच्या पद्धतीने गावामध्ये कशा पद्धतीने प्रचार प्रसार करता येईल, त्या लोकांना कसं समजून सांगता येईल. आज मला सांगा, अनेक खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, म्हणजे माथ्यावर पडणारा डोंगराळ हा परिसर आहे बारामती लोकसभा मतदारसंघात. मग या भागामध्ये जो पडणारा पाऊस आहे, पडणारा पाऊस तुम्ही त्या पडणाऱ्या पावसाला चालायला लावू शकता, चालणाऱ्या पावसाला तुम्ही मुराय लावू शकता. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात जर तुमची बांधबंदिस्ती झाली, मोठ्या प्रमाणात पाणी अडवलं, मोठी जलसंधारणाची कामे झाले आणि जलसंधारणाची कामे करून त्या पद्धतीने जर तुम्ही लोकांना पाण्याचं नियोजन करायला जर शिकवलं तर निश्चितच ही गावंसुद्धा दुष्काळमुक्त 100% होणार. कारण मी ते स्वतः केलेलं आहे. मी माझ्या गावात सुद्धा पर्जन्यमापक यंत्र बसवलं, गावामध्ये किती मिलीमीटर पाऊस पडतोय त्याची नोंद ठेवली, गावातल्या 4 कोपऱ्यातल्या 4 विहिरी घेतल्या, त्या विहिरींची पाण्याची पातळी दर 15 दिवसांनी मोजली, तुमच्या जमिनीच्या भूगर्भात पाण्याच्या पातळीत वाढ किती होती, शेतकरी पाण्याचा उपसा किती करतोय, पाण्याचं बाष्पीभवन किती होतंय आणि तुमच्या गावात पाण्याचा बँक बॅलन्स किती आहे आणि त्या पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे मी गावामध्ये सांगितलं. अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या गावामध्ये पर्जन्यमापक यंत्र बसवून पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे मी लोकांना शिकवू शकतो. कमीत कमी हे तर आपल्या हातात आहे. जनजागृती करू शकतो. आज पावसाळ्याच्या काळात लोक पाण्याचं व्यवस्थापन करत नाहीत, त्यामध्ये तुम्ही साठा करू शकता, त्यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा करून ते मध्ये आपण ते ह्याच्या माध्यमातून लोकांनी शेततळी मोठ्या प्रमाणात बांधली. पावसाळ्याच्या काळात शेततळ्यात तुम्ही पाणी साठवू शकता आणि त्या पाण्याचं व्यवस्थापन करू शकता. असे अनेक गोष्टी आहेत, पण त्यामध्ये एक काम करण्याची धमक पाहिजे, लोकांना समजून सांगायची धमक पाहिजे. आत्ताचे खासदार तुम्ही पाहताय, आत्ताचे पालकमंत्री तुम्ही पाहताय. आज ह्या पालकमंत्र्यांनी, आज ह्या खासदारांनी कधी ह्या 5 वर्षात कुठल्या तालुक्यातल्या लोकांना एकत्र करून आमसभा घेतली, कुठल्या लोकांना प्रश्न सांगितलं की बाबा ह्या आमसभेतून तुमचे काय काय प्रश्न आहेत ते आम्हाला सांगा. ही लोक एसी गाडीतून 5 ते 6 वर्षे फिरतायत, जनमानसापर्यंत कधीही जात नाही. इलेक्शन आलं की ह्यांचे जे कार्यकर्ते आहेत, जे त्यांचे लाभार्थी आहेत, तेच कार्यकर्ते आज लोकांपर्यंत पोहोचतायत. जनता ह्यांच्या पाठीमागं अजिबात नाही, जनता ह्यांना कंटाळलेली आहे आणि निश्चितच ही जनता माझ्यासारख्या युवकाच्या पाठीमागं राहील असं मला वाटतं.
सर, भटक्या विमुक्त दलित, होतकरू व गरजूवंतांना आपण खासदार झाल्यावर कोणत्या योजना अंमलात आणण्यासाठी विशेष प्रयत्न कराल?
विशेषतः भटक्या विमुक्त आणि दलितांना तुम्ही म्हणताय की कुठल्या योजना अंमलात आणाल, योजनेपेक्षा आज आपण पाहतोय हे सरकार शिक्षणापासून या लोकांना वंचित ठेवतंय. पहिलं माझं प्राधान्य या दलित वंचित लोकांना शिक्षणामध्ये आणायचा पहिला माझा अजेंडा असेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर माणूस शिकला तर तो प्रश्न विचारायला सुरुवात होईल, माणूस संघटित होईल आणि संघटित होऊन त्याला विकास होईल. त्यामुळं ह्या जी वंचित घटक आहे, दलित घटक आहे, ह्याला शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणता येईल आणि शैक्षणिकदृष्ट्या एकदा हा माणूस चांगला शिकला तर निश्चितच त्याला रोजगार मिळेल असं मला वाटतं.
आता जी निवडणूक आहे ही सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एका घरात होत आहे, तर ही निवडणूक तुम्हाला भावनिक वातावरणात होती असं वाटतंय का?
एक लक्षात ठेवा, ही इलेक्शन सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा वहिनी यांच्यामध्ये आहे. हे केवळ आणि केवळ गौड बंगाल आहे. जनतेला फसवण्याचा हा खेळ चाललेला आहे. तू कर भांडल्यागत मी करतो रडल्यागत असा प्रकार आहे. हे जनतेला पूर्ण माहिती आहे आणि ही जनतेची पूर्ण फसवणूक आहे. ह्यांचा पूर्ण 3 वर्षापूर्वी प्लॅन झालेला आहे. कारण हे फक्त जनतेला फसवायचं काम आहे. कारण ह्याच्यातला कुठलाही खासदार झाला तर एकाच कुटुंबातला होणार आहे. त्यामुळे ही पूर्ण दिशाभूल जनतेची ह्या कुटुंबियांनी चालवलेली आहे. अनेक वर्ष हे कुटुंबीय जनतेची फसवणूक करत आहे. त्यामुळेच माझ्यासारख्या युवकाला हा प्रश्न पडला की लोकशाही भविष्यात जिवंत राहील का नाही. घराणेशाही जर पुढे आली तर घराणेशाही आली तर भविष्यात हुकुमशाही यायला वेळ लागणार नाही. म्हणून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी संविधानिक जो आपल्याला अधिकार मिळाला आहे त्या अधिकाराच्या जीवावर मी आज ही खासदारकी लढतोय.
जी महागाई आपली 60 ते 65 वर्षामध्ये जेवढी झाली नाही, ते आज 10 वर्षामध्ये झाली असं तुम्हाला वाटतं का?
हो, निश्चितच. आज बघा ना तुम्ही, 60 ते 65 वर्षामध्ये महागाई झाली नाही, आता खूप महागाई झाली, व्यवस्थापन नाही, GST कर रावलाय, डिझेलची महागाई झाली, गॅसची महागाई झाली. आज शेतकऱ्यांचा हाल बघा, शेतकऱ्यांना त्या प्रमाणात बाजारभाव मिळाला नाही. ज्या प्रमाणात महागाई झाली त्या प्रमाणात आज शेतकरी खूप मेटाकुटीला आलाय. शेतकऱ्याला लाईट व्यवस्थित मिळाला नाही, रात्रीची लाईट दिवसा लाईट मिळत नाही. धनदांडग्यांना मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज लोकांना लाईट चांगली मिळते का तर त्यांच्याकडून ह्यांना पैसा मिळतोय. परंतु शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात शोषण हे सरकार करतंय असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न सर, तुम्हाला लोकसभा निवडणूकच का लढवावी वाटते?
लोकसभा निवडणूक लढवायचं माझं मूळ कारण म्हणजे लोकशाही लोकांमध्ये रुजवणं आणि ह्या धनदांडग्यांची आणि घराणेशाहींची घराणेशाही मोडीत काढणं. आज माझ्यासारखा युवक लोकसभा लढवतोय, निश्चितच माझ्यामुळं अनेक तरुणांना, अनेक युवकांना, सामान्य लोकांना यामध्ये बळ येणार आहे आणि ते बळ आल्यामुळं निश्चितच सर्व लोक डेअरिंग करणार आहेत आणि त्या डेअरिंगच्या माध्यमातून एक लोकशाही पुढे येईल. आणि यामध्ये मला बारामती लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये ज्यावेळेस खासदारकी लढण्यासाठी मी पुढे येतोय तर लोकांची आमसभा कशी लावता येईल, आम जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न जाणून घेऊन राज्यस्तरावर, केंद्र स्तरावर ते कसे मांडता येईल, विधानसभेत, लोकसभेत ते विषय आपल्या लोकांपाशी कसे कसे मांडता येईल. कारण आजपर्यंत मला लोकांचे प्रश्न लोकसभेत मांडलेले हे खासदारांनी दिसत नाही. ही फक्त पोपटपंच आहे, लोकांना दाखवण्याची एक मोकळी जाहिरातबाजी आहे. आणि हे आत्ताचे जे खासदार आहेत आणि पालकमंत्री आहेत हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी स्टंटबाजी करतात, जाहिरातबाजी करतात, पण मूळ जो सामान्यातला सामान्य घटक आहे ह्या घटकापर्यंत मला काय अजूनपर्यंत हे पोहोचलेले दिसत नाही. पण माझ्यासारख्या युवकाला या सामान्य जनतेने जर संधी दिली तर निश्चितच हे प्रश्न, लोकांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत, दुष्काळासाठी निवारणासाठी काही प्रश्न असतील, आज खूप मोठा दुष्काळ पडलाय, त्याच्यावर एक सुद्धा प्रतिनिधी आज त्याच्यावर पाऊल उचला नाही. आज ह्यांना सगळ्यांना इलेक्शनचं पडलंय, लोकांच्या सामान्य माणसाचं ह्यांना काहीच पडलं नाही. आज शेतकरी मेटाकुटीला आलाय, गुरांना चारा नाही, प्यायला पाणी नाही, लोक वनवन फिरतायत आणि अजून ह्यांना साधं ह्या लोकांचं काहीच पडलं नाही, ह्यांना ह्यांच्या राजकारणाचंच पडलंय. म्हणून माझ्यासारख्या युवकाला ह्याचा खूप मोठा म्हणजे मी निषेध करतो ह्या लोकांचा. जोपर्यंत हे प्रश्न मांडणारा प्रतिनिधी लोकांपर्यंत जात नाही तोपर्यंत असंच चालणार आहे. म्हणून ह्याचा आवाज उठवण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विषय हे सगळे विषय सोडवण्यासाठी या मतदारसंघाचा जास्तीत जास्त विकास करण्यासाठी मी बारामती लोकसभा मतदारसंघाचं रणशिंग फुंकलेलं आहे.
आपला पुढचा विकास कामाचा अजेंडा काय असणार आहे? आपण निवडणूक लढवत आहे, निवडणूक झाल्यानंतर आपला विकास कामाचा अजेंडा काय असणार आहे?
हाच जी आमसभा घेऊन लोकांपर्यंत पोहोचणे, लोकांचे प्रश्न समजून घेणे आणि ते प्रश्नावर काम करणे. आज प्रत्येक तालुक्याचे प्रत्येक ह्याचे वेगवेगळे प्रश्न आहेत. पुरंदर तालुक्याचा प्रश्न वेगळा आहे, इंदापूर तालुक्याचा प्रश्न वेगळा आहे, बारामतीच्या शहरी भागाचा प्रश्न वेगळा आहे, बारामतीच्या जिरायत भागाचा प्रश्न वेगळा आहे, पुरंदरमधल्या ग्रामीण भागाचा प्रश्न वेगळा आहे, बोरच्या लोकांचा प्रश्न वेगळा आहे, खडकवासला पुण्यातल्या लोकांचा प्रश्न वेगळा आहे, पुण्यातल्या लोकांना प्यायला पाणी नाही. मग ज्या ज्या भागातले जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्न आमसभेमध्ये लोकांना विचारून त्या प्रश्नावर काम करायला मला आवडेल, कारण प्रश्न महत्वाचे आहेत आणि त्या प्रश्नावर काम करणं महत्वाचं आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आता. सर, तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात आहे, तर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यापेक्षा जनतेचा प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतोय? आता तुम्ही 4 दिवस झाले फिरताय, पण प्रतिसाद कसा वाटतोय तुम्हाला?
एक लक्षात ठेवा, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया पवार ताई सुळे आज ह्या अनेक वर्षापासून हे लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. ह्यांच्याकडं जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांचा सेट त्यांच्याकडे ऑलरेडी तयार आहे. माझ्यासारख्या मुलाकडे कार्यकर्त्याचा सेट तयार नाही, संच तयार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे लोकांपर्यंत पोचायला पुरेसे मनुष्यबळ नाही. आज ह्यांच्याकडं कारखाने ह्यांचे, शिक्षण संस्था ह्यांच्या, बँका ह्यांच्या, त्यामुळे हा जो सेवक वर्ग आहे हा सेवक वर्ग ह्यांना पुरेसा आहे, माझ्यासारख्याला नाही. परंतु आम जनतेने माझं इलेक्शन आता हातात घेतलंय. आम जनता अशी विचार करते की ह्यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे, पण ह्या सर्वसामान्य मुलाकडे यंत्रणा नाही. अलीकडच्या 2-4 दिवसा तुम्ही पहा की लोकांपर्यंत राजू बरकडे नावाचा युवक उभा राहिला आहे. आज हा युवक त्याचं चिन्ह पाहणा आहे आणि हा पाहणा घेऊन आज संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहण्याचं चिन्ह आज सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतंय. अनेक लोक मला फोन करून विचारतायत की भैया तुम्ही खूप मोठं डेअरिंग केलंय, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. परवा तर एक 100 महिलांचा मला फोन आला. सगळ्या महिला भगिनींनी एकत्र मिटिंग बोलावली आणि त्या मिटिंग बोलवून त्या महिलांनी मला बोलावलं की भैया आम्हाला आता सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार हवाय, आम्ही ह्या लोकांना कंटाळलोय. जोपर्यंत सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा खासदार होऊ शकत नाही तोपर्यंत त्या सर्वसामान्यांचे प्रश्न त्या सर्वसामान्य कुटुंबातल्याच माणसाला माहिती आहेत, त्यामुळे आमचे प्रश्न सुटू शकत नाही. भैया तुम्हाला आमच्या सर्व महिला भगिनींचा खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे असं गावोगावच्या महिला मला फोन करून सांगतायत.
7 मेला जे बारामती लोकसभेचं मतदान होतं, तर मतदार राजाला तुम्ही काय आव्हान कराल?
मी मतदाराला राजाला एकच आव्हान करेल की हे मतदार राजा, लोकशाही संपुष्टात चालली, ही लोकशाही जर वाचवायची असेल आणि सामान्यातल्या सामान्य कुटुंबाला जर तुम्हाला म्हणजे त्याला जर तुम्ही मतदान केलं आणि त्याला जर तुम्ही आशीर्वाद दिला तर निश्चितच लोकशाही वाचल. धनदांडग्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जे धनदांडग्यांचं राजकारण चाललंय, दबावतंत्र चाललंय, लोकांना गुलामीमध्ये ठेवण्याचा जे कार्यक्रम चाललेला आहे हा थांबल. त्यामुळे सामान्यातल्या सामान्य मुलाला सहकार्य करा आणि त्याला लोकसभेत पाठवा, हेच मी जनतेला आवाहन करेल. धन्यवाद.